230 पेक्षा जास्त जागा घेऊन महायुती महाराष्ट्रामध्ये सत्तेत आली आणि आता सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार हा सस्पेन्स अजून तरी कायम आहे. मात्र एकनाथ शिंदे, ajit pawar आणि देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वातील भाजप असं तिघांचं मिळून सरकार महाराष्ट्रामध्ये येणार आहे हे जवळपास निश्चित आहे. अजूनही मुख्यमंत्री पदाचं नाव घोषित झालेलं नाहीये. मात्र अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे आपल्या पक्षाला किती कॅबिनेट मंत्रिपदे येत आहेत यासाठी आता प्रयत्नशील आहेत. असं असलं तरी अजितदादांसमोर मात्र एक वेगळंच टेन्शन समोर आलेलं आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीनं 52 जागा या विधानसभा निवडणुकीमध्ये लढवल्या आणि 52 पैकी 41 जागा त्यांनी जिंकल्या. या 41 जागा जिंकून अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा पक्ष महाराष्ट्रातला ठरलाय. आता हे सगळं झाल्यानंतर सुद्धा अजितदादांचं टेन्शन नेमकं का वाढलंय हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर 1999 साली ज्या वेळेस sharad pawar आणि आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं होतं त्यावेळेस शरद पवारांनी फ्रेश मंत्री मंत्रिमंडळामध्ये दिले होते. तसंच काहीसं ajit pawar हे या मंत्रिमंडळामध्ये करणार का याची एक वेगळी चर्चा सध्या सुरू आहे. ज्या नेत्यांना शरद पवारांनी घडवलं बनवलं त्या नेत्यांना सोबत घेऊन अजितदादांनी एक वेगळी वाट धरली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मोठी फूट पडल्याचं आपण बघितलंच आहे. आणि आता अजितदादा हे सत्तेत आहेत आणि सत्तेत आल्यानंतर आता अजितदादांसमोर हा पेच पडलाय की ज्या नेत्यांना शरद पवारांनी बनवलं त्या नेत्यांना सोबत घेऊन पुढे जायचं, त्या नेत्यांना संधी द्यायची की नव्यांना संधी देऊन आपला पक्ष पुढे वाढवण्याची एक वेगळी रणनीती आखायची. पक्ष वाढवायचा असेल तर नव्या नेतृत्वाला संधी देणं हे गरजेचं आहे. त्यामुळं अजितदादा सुद्धा नवीन लोकांना या मंत्रिमंडळामध्ये स्थान देणार का हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. हे बघतानाच अजितदादांना आदिवासी, दलित, ओबीसी, मुस्लिम, महिला या सगळ्या गोष्टींचा सुद्धा विचार करावा लागणार आहे. त्यामुळं आपण बघितलं तर अजितदादांसोबत गेलेल्या झिरवाळ असतील किंवा बडोले असतील, धनंजय मुंडे असतील, छगन भुजबळ असतील, हसन मुश्रीफ असतील, अदिती तटकरे असतील, या नेत्यांना अजितदादांच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळणं जवळपास निश्चित मानलं जात आहे. अर्थात यावर अजून शिक्कामोर्तब झालेलं नाहीये. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसांसोबतच अजितदादांकडे सुद्धा मंत्रिपद घेण्यासाठी लाईन लागलेली आहे आणि 9 ते 10 मंत्रिपद ही अजितदादांच्या राष्ट्रवादीला मिळू शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येते. यामुळं जे जुने अजितदादांसोबत मंत्री होते त्यातील काही जणांचा पत्ता कापला जाण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येते.
असं असताना आणि महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या घडामोडी घडत असताना अजितदादा पवार हे दिल्लीमध्ये गेलेले आहेत. त्यामुळं एक वेगळीच चर्चा पाहायला मिळते. अजितदादा दिल्लीमध्ये गेले असताना सुद्धा दिल्लीमध्ये जाऊन सुद्धा काही नेत्यांनी, काही आमदारांनी अजितदादांची भेट घेतलेली आहे. त्यामुळं नेमकी संधी द्यायची तर कुणाला आणि कुणा कुणाला द्यायची हा पेच सध्या अजितदादांच्या समोर आहे. अर्थात हा पेच येत्या 1-2 दिवसांमध्ये सोडवावा लागणार आहे. मग तो अजितदादांना असो, एकनाथ शिंदेंना असो किंवा देवेंद्र फडणवीसांना असो, या सर्वांतून अजितदादा नेमका कसा मार्ग काढतात हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.